शाळा व घराच्या परिसरातील प्लास्टिक पन्नी व तंबाखूजन्य पदार्थांचे रिकामी पाकिटे विद्यार्थ्यांनी जमा करून त्यांची होळी करून पर्यावरण संवर्धनाचा व व्यसनमुक्तीचा संदेश घराघरात पोहोचविला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्लास्टिक मुक्तीची घोषणा देऊन पर्यावरण रक्षणाचे आवाहन केले. हा अभिनव उपक्रम कुंड सर्जापूर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत राबविण्यात आला. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शासन पर्यावरण रक्षणासाठी विविध मोहीम राबवित आहे. तसेच प्राथमिक व माध्यमिक संचालनालय पुणे आणि सलाम मुंबई फाउंडेशनच्या वतीने तंबाखूमुक्त शाळा अभियान देखील राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर कुंड सर्जापूर शाळेतील विद्यार्थ्यांनी घर व शालेय परिसरातील प्लास्टिक व तंबाखूजन्य वस्तूंची पाकिटे जमा करून त्यांची आज दिनांक तेवीस रोजी होळी केली. त्यांच्या या अभिनव उपक्रमाने प्लास्टिक व व्यसनमुक्तीचा संदेश शाळेपुरता मर्यादित न राहता घराघरात पोहोचला, अशी प्रतिक्रिया पालकात व्यक्त होत आहे. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण गादे, मुख्याध्यापक विनायक लकडे, सहाय्यक शिक्षक नितीन गायकी, शापो आचे विजय मानकर आदी उपस्थित होते. होळी सणाला आजही काही ग्रामीण भागात मोठ्या वृक्षांची कत्तल केली जाते. पृथ्वीवरील समतोल बिघडल्याने ग्लो ग्लोबल वॉर्मिंग सारखी समस्या निर्माण झाली आहे. वृक्षारोपण व त्याचे संवर्धन करणे काळाची गरज आहे, असे मार्गदर्शन शिक्षकांनी यावेळी विद्यार्थ्यांना केले. तत्पूर्वी वृक्षपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्लास्टिक व तंबाखूजन्य वस्तूंची रिकामे पाकिटे गोळा करून त्यांची होळी पेटविण्याचा हा उपक्रम दरवर्षी राबविण्यात येतो. या उपक्रमात विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात. या विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. AS NEWS महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचान.